हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवारी दत्त जयंती आहे. दत्त जयंती म्हटलं की आलं काय तर गुरुचरित्र पारायण. सगळ्यांना इच्छा असते. माझे सगळे स्वामी भक्त असे आहेत की त्यांना गुरुचरित्र पारायण करायची खूप इच्छा आहे, सगळ्यांनाच इच्छा असते. आणि मी पण म्हणते की हा मनुष्य योनीत आपण जन्म घेतलेला आहे तर आपण या देहाचा त्याग करण्याआधी जोपर्यंत हा देह आहे तोपर्यंत एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करा. तसं तर आपले परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे, म्हणजे ते म्हणतात की म्हणजे वर्षातनं तीन किंवा चार गुरुचरित्राचे पारायण ज्या घरात होतात त्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही, मग कुठलाही दोष असतो तो निघून जातो. गुरुचरित्र पारायण म्हणजे अतिशय इतका दिव्य ग्रंथ आहे, म्हणजे याच्यासारखा कुठलाच ग्रंथ नाही आहे. तर प्रत्येकाने गुरुचरित्राचं पारायण नक्की करा आणि दत्त जयंतीनिमित्त तर चुकवायलाच नको, करायलाच पाहिजे. परंतु माझे काही स्वामी भक्त असेही आहेत की त्यांना बरेच म्हणजे काही ना काही कारण असतात की त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण होत नाही. इच्छा मनात भरपूर असते, परंतु असतात काहीतरी वैयक्तिक कारण असतात प्रत्येकाचे. तर काही म्हणजे काही वर्षी होतं, एखाद्या वर्षी नाही होत, तर त्या वर्षी तुम्ही आता म्हणजे तुम्ही यावर्षी तुम्हाला वाटतंय गुरुचरित्राचं पारायण करावं, पण काहीतरी तुमच्या घरात अडचण आहे की तुम्ही करू शकत नाही. तर आज मी तुम्हाला म्हणजे अगदी म्हणजे छोटीशी सेवा, दत्त महाराजांची सेवा तुमची अर्ध्या तासात होणार आहे, अशी छोटीशी सेवा मी घेऊन आली आहे. तर ती सेवा जर तुम्ही केली तर समजून घ्या तुमचं गुरुचरित्र पारायण झालं. इतकी प्रभावशाली सेवा आहे दत्त महाराजांची. ही सेवा सगळ्यांनी नक्की करा. तुम्हाला गुरुचरित्र पारायण शक्य नसेल तर ही सेवा नक्की करा, किंवा गुरुचरित्र पारायण करून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. इतकी प्रभावशाली सेवा आहे. ही सेवा केल्यानंतर जर तुमच्या मनातली इच्छा नाही पूर्ण झाली, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सांगा तुम्ही मला, तुम्हाला म्हणजे इच्छा पूर्ण होणारच आहे आणि तुम्ही हेच मला सांगणार आहात. तर इतकी प्रभावशाली सेवा आहे. तर ही सेवा कोणती आहे, कशी करावी, काय नियम अटी आहेत याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर मनापासून आवडला तर नक्की या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना ही माहिती मिळेल, ही सेवा प्रत्येकजण करू शकते. तर आता सगळ्यात आधी महत्त्वाचं काय आहे की आता ही सेवा कोण कोण करू शकतं. ही सेवा पुरुष करू शकतात, महिलाही करू शकतात, सगळे करू शकतात. अगदी म्हणजे कॉलेजचे मुलं असतील तुमचे, मुलगा मुलगी, ते सुद्धा करू शकतात. कोणीही सेवा करू शकतं, फक्त आपल्याला वाचता यायला पाहिजे. ज्याला वाचता येईल तो ही सेवा करू शकतो. तर हे बघा, बावन्न श्लोकी श्री गुरुचरित्र.
आता आपल्या गुरुचरित्रामध्ये त्रेपन्न अध्याय आहेत टोटल. गुरुचरित्र आपण पारायण करतो बघा, तर हे बावन्न श्लोकी आहे संपूर्ण. हे बघा एवढेच पानं आहेत, चार पाच. ही तुम्हाला अकरा किंवा एकवीस वेळा पठण करायची आहे. आता ही तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. तर तुम्हाला तर तुम्हाला तेवीस नोव्हेंबरपासून ते चार डिसेंबरपर्यंत अकरा दिवस ही सेवा करायची आहे. म्हणजे अकरा दिवस संकल्पयुक्त होतील. तर तुम्हाला इथपर्यंत पूर्ण नाही आहे, हे पुढे बाकीचं दिलेलं आहे श्री गुरु पादुकाष्टक, हे बाकीचं दिले, इतकंच तुम्हाला वाचायचं आहे. आता एक वेळा वाचायला मोजून फक्त तीन ते चार मिनटं लागणार आहे, जास्त मिनटं लागणार नाही. अकरा किंवा एकवीस वेळा तुम्ही पठण करू शकता. तर तेवीस तारखेला तुम्हाला संकल्प करायचा आहे. तेवीस नोव्हेंबरला तेवीस नोव्हेंबरला रविवार आहे, रविवारी सुट्टी आहे, तर त्या दिवशी संकल्प करायचा. दत्त महाराजांसमोर, स्वामी समर्थ महाराजांसमोर बसायचं किंवा तुम्ही मंदिरात जाऊ शकता. मंदिरात जाऊन नारळ खडी साखर घेऊन जाऊ शकता आणि त्यांना तुम्हाला सांगायचं तुमची काय इच्छा आहे, तुमचं नाव गोत्र सगळं सांगायचं आणि संकल्प करायचा, नवस करायचा, किंवा तुम्ही घरी संकल्प करू शकता, संकल्प सोडू शकता. तेवीस तारखेला संकल्प सोडल्यानंतर तुम्हाला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा याचं पठण करायचं आहे. एका बैठकीतच करायचं, नसेल शक्य होत तर तुम्ही अकरा वेळा याचं पठण करा. अगदी म्हणजे इतकी प्रभावशाली आहे, अगदी म्हणजे बावन्न श्लोकी हे गुरुचरित्र आहे. तर विचार करा, बावन्न श्लोकी म्हणजे बावन्न यात श्लोक आहेत. तर संपूर्ण गुरुचरित्र आहे, पण कसं आहे की शॉर्टमध्ये आपल्याला कसं असतं, जेव्हा वेळ नसतो आपण काय करतो, शॉर्टमध्ये सेवा करून मोकळं होतो. तशाच पद्धतीने हे आहे. तरी बघा कसं असतं, भाव महत्त्वाचा असतो. आपण म्हणजे न करण्यापेक्षा माझं कसं म्हणणं आहे की करणं बेस्ट आहे. म्हणजे गुरुचरित्राचं पारायण तुम्ही नाही करणार, परंतु तुम्ही जर हे बावन्न श्लोकी पठण केलं तर तुमची सेवा होणारच आहे. तर तुम्हाला अकरा किंवा एकवीस वेळा याचं पठण करायचं, संकल्पात तसं सांगायचं. नियमटी याचे कसे आहेत हे फक्त तुम्हाला एका बैठकीत करायचं आहे. काही तुम्हाला म्हणजे बसायचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही स्टूलवर चेअरवर सुद्धा बसू शकता. पूजेची मांडणी वगैरे करायची काहीच गरज नाही. महाराजांच्या समोर बसायचं, शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्त्या लावायच्या आणि याच्या पठणाला तुम्ही सुरुवात करायची. आणि जी विभूती तयार होणार आहे त्याचं काय करायचं, म्हणजे तुम्ही अगरबत्ती लावणार तर ती विभूती खाली पडणार आहे, तर ती डिशमधली विभूती तुम्हाला तुमच्या कपाळी लावायची. तुमची मुलं असतील घरात त्यांच्या कपाळी तुम्ही विभूती लावा. बघा ही म्हणजे विभूती म्हणजे इतका म्हणजे चमत्कार करणार. तुमचे मुलं जर चिडचिड करत असतील त्यांची चिडचिड थांबणार आहे. दररोज तुम्ही जेव्हा हे पठण करणार त्यानंतर पठण झाल्यानंतर ही विभूती सगळ्यांनी कपाळी आणि इथे लावायची. बघा तुम्ही इतकं म्हणजे तुम्हाला इतका सुंदर अनुभव याचा येणार आहे. तुम्ही नक्कीच याचं पठण करा.
बावन्न श्लोकी गुरुचरित्र, शॉर्टमध्ये गुरुचरित्र आहे. आपल्याला शॉर्टकट मारायचा आहे तर काही हरकत नाही, पण सेवा करा, सेवेला महत्त्व द्या. बघा, कुठली आपल्या महाराजांची कुठली सेवा आपण केली ना ती त्यांच्यापर्यंत पोचते आणि ते पण समजून घेतात. त्यांनाही माहिती असतं काय अडचण असते, म्हणून त्यांना आपल्या अडचणी सांगायच्या. देवाला तुम्ही कधी तुमची अडचण सांगा, तुमचं काय आहे ते सांगा आणि त्यानंतर सेवा करा आणि बघा तुमच्या आयुष्यात काय चमत्कार होतो. कधीच तुम्ही असं म्हणणार नाही की मला काही वेळ मिळत नाही, मी कसं करू, काय करू, माझ्याने एवढं होणार नाही, होणार नाही म्हणायचंच नाही. आपण सुरुवात केली की महाराज बरोबर आपल्याकडून करून घेतात. वेळ तुम्हाला म्हणजे बारा ते साडेबारा सोडायची आहे दुपारची, आणि बाकी दिवसभरात तुम्ही कधीही याचं पठण करू शकता. म्हणजे अकरा वेळा तुम्ही पठण करणार तर तुमचं चौवेचाळीस मिनिटात हे पठण होणार आहे आणि एकवीस वेळा केलं तर तुम्हाला सव्वा ते दीड तास लागणार आहे. परंतु तुम्ही करून बघा, अगदी म्हणजे साध्या सोप्या भाषेत दिलेले आहे. तर हे तुम्ही हे छोटंसं जे पोथी आहे छोटीशी, ती तुम्ही नक्की आणा आणि पोथी आणणार तर त्याचं पठण करा. म्हणजे ज्या तुम्हाला पोथ्या मी तुम्हाला सांगत असेल, नित्यसेवा ग्रंथ आणा, हा ग्रंथ आणा, तो ग्रंथ आणा, जर तुम्ही ते पठण करणार असाल तरच आणा, नाहीतर मग काय होतं, घरात आपण फक्त आणतो आणि त्याचं पठण होत नाही. तर तसं करू नका. आता माझ्याकडे जेवढे ग्रंथ आहेत, जेवढ्या पोथ्या आहेत त्याचं मी पठण करते म्हणून माझ्या ते घरात आहेत आणि मी जे पठण करत असते, जी सेवा मी करते तीच मी तुम्हाला सांगते, म्हणून मी तुम्हाला माझे सगळे ग्रंथ दाखवत असते. तर सेवा होईल तरच घरात आणा, नाहीतर त्या वस्तू तुम्ही आणू नका. तर अशा पद्धतीने करायचं. आणि आता महिलांचे जर पिरियड्स असतील तर काय करायचं, अकरा दिवसात तुमचे पिरियड्स येणार असतील तर तुम्ही तुमची डेट बघून घ्या, त्या पद्धतीनेच तुम्हाला संकल्पयुक्त करायचं आहे. आणि जर तुम्ही सेवा म्हणून करणार तर तुम्हाला डेट वगैरे बघायची काहीच गरज नाही. जेवढे दिवस तुम्हाला मिळतील या अकरा दिवसात तुम्ही कधीही याचं अकरा अकरा वेळा डेली पठण करू शकता. किंवा तुम्हाला अकरा दिवस करायचेच आहेत, संकल्पयुक्त नाही करायचं आहे तर तुम्ही आजपासून सुद्धा सुरुवात करू शकता. जेवढे तुम्हाला अकरा दिवस मिळतील तेवढे दिवस तुम्ही सेवा करा. तर कांदा लसूण वगैरे वर्ज्य करायची काही गरज नाही. तुम्ही जर संकल्पयुक्त करणार तर ब्रह्मचर्याचं तुम्ही पालन करा, नाही शक्य होणार तर नाही केलं तरी चालेल, तुमची इच्छा. परंतु मांसाहार करू नका, मद्यपान करू नका, जमिनीवर वगैरे झोपायची काही गरज नाही फक्त, आणि कांदा लसूण सोडायची काही गरज नाही, फक्त मांसाहार करायचा नाही, एवढं तुम्हाला कटाक्षाने पाळायचं आहे. तर अशा पद्धतीने करा. तुमची मनातली कुठली इच्छा असो महाराज पूर्ण करा. आणि जर तुम्ही संकल्प नाही केलं तरीसुद्धा तुम्ही तिथे बसून म्हणजे अकरा वेळा ही अकरा वेळा हे तुम्ही बावन्न श्लोकी गुरुचरित्र पठण केलं आणि महाराजांना तुमची इच्छा सांगितली, बस महाराज तुमची इच्छा पूर्ण करणार म्हणजे करणारच. एक हजार एक टक्का तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. महाराजांवर विश्वास ठेवा. बघा, योग्य वेळ आली ना तर आपली इच्छा पूर्ण होतेच, परंतु सेवा करणं गरजेचं असतं. सेवा केली की त्यानंतर आपल्याला त्याचं फळ मिळतंच, आपली इच्छा पूर्ण होते. फक्त आपल्याला योग्य वेळ यायची वाट बघावी लागते, लगेच आपल्याला तात्काळ त्याचं फळ मिळत नाही.
तर कोण कोण याचं पठण करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.